श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी म्हणजे उद्या शनिवारी चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील संकष्टी चतुर्थी ही सत्तावीस एप्रिलला सकाळी आठ वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार असून अठ्ठावीस एप्रिलला सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. संकष्टी चतुर्थी ही उद्या सत्तावीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांची सेवा करत असतो, संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असतो, उपवास करत असतो. परंतु तुम्ही जर उपवास करत नसाल, संकष्टीचे व्रत करत नसाल तरीही चालेल, परंतु एक वस्तू जी आहे तर ती तुम्ही गणपती बाप्पांच्या कपाळावरती चिटकवली तर तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, दुःखे आहेत, संकटे आहेत तर ती संपतात. तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, खूप दिवसापासून रखडलेली इच्छा असू द्या, तर ती नक्की पूर्ण होईल. अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळावरती चिटकवायची आहे, याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच अजून एक दोन उपाय आपण संकष्टी चतुर्थीचे पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्येचे देवता आहेत, त्यामुळे संकष्टी चतुर्थीचे जे व्रत आहे तर ते जास्त करून स्त्रिया आपल्या मुलांसाठी करत असतात, मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी करत असतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी हे व्रत करू शकता, उपवास करू शकता. तसेच काही मनोइच्छित आपल्या ज्या काही इच्छा असतात तर ते पूर्ण करण्यासाठी हे व्रत जे आहे तर ते केले जाते. दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री चंद्राचे दर्शन करूनच हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. आता तुम्हाला काय करायचे आहे पहा, तुम्ही जरी चतुर्थीचे व्रत करत नसाल तरी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा आणि बघा, कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करत असतो. त्यामुळेच तुमची नित्यकर्मे वगैरे आटोपून तुम्ही जेव्हा देवपूजा करणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही ही पूजा सेपरेट पाटावरती सुद्धा मांडू शकता किंवा देवघरामध्ये मांडली तरीही चालेल. आणि हा उपाय पहा कोणीही करू शकतं, स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, असं काही नाही की महिलांनीच करावी किंवा पुरुषांनीच करावी. कोणीही आणि कोणत्याही वयोगटातील व्यक्ती हा जो उपाय आहे तर ते करू शकतात. तसेच हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता, म्हणजे जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा केला तरी चालेल आणि हा उपाय तुम्ही घरी केला तरी चालेल किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरी अतिशय उत्तम होईल. कारण मंदिरामधील वातावरण जे असतं ते घरच्या वातावरणापेक्षा जास्त सकारात्मक आणि जास्त सात्विक असते. तर बघा, तुम्ही जेव्हा गणपती बाप्पांची पूजा करणार असाल तेव्हा गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती विधिवत अभिषेक घालायचा आहे.
एक तामण घ्यायचे, त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आणि मूर्ती आपल्याला एका स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि एका पाटावरती लाल वस्त्र अंथरून त्यावरती मधोमध गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. हे सर्व करण्या अगोदर आपल्याला दिवा मात्र अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीनेच पार पडत असते. दिवा प्रज्वलित करायचा, शक्य असल्यास तुपाचा दिवा लावा, शक्य नसल्यास तेलाचा लावला तरीही चालेल. दिव्याला आपण हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतरच आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घातल्यानंतरच गणपती बाप्पांची मूर्ती त्यांच्या जागेवर ठेवा किंवा सेपरेट पाटावरती तुम्ही पूजा मांडली असेल तिथे ठेवली तरी चालेल. त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे, अक्षता अर्पण करायचे आहे आणि एक जास्वंदाचं फूल नक्की गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. जास्वंदीचे फूल नाही मिळालं तर तुम्ही जी कोणती रोज फुलं देवांना अर्पण करता ती फुलं तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केली तरी चालेल, परंतु गणपती बाप्पांच्या आवडत्या दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. ह्या दुर्वा अर्पण करायला आपल्याला अजिबात विसरायचं नाही. कमीत कमी एकवीस दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, कारण गणपती बाप्पांना आपण दुसरे काही नाही अर्पण केले तरी चालेल, पण दुर्वा अर्पण केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावरती खुश होतात आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास आशीर्वाद सुद्धा देतात. त्याचबरोबर पहा, गणपती बाप्पांना सुख करता आणि दुःख हरता असे आपण म्हणत असतो. दुःख हरता म्हणजे का? कारण गणपती बाप्पा हे आपल्या आयुष्यात सुख आणत असतात आणि दुःख हे हरत असतात, दुःखाचा नाश करत असतात. आणि यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संकष्टीला करायचा असतो, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व पृथ्वीवरती जास्त प्रमाणात क्रियाशील असतं. आता बघा, वरती सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची, गणपती बाप्पांना धूप दीपाने ओवाळून घ्यायचे, आरती करायची आणि तुम्हाला शक्य असेल तर गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा मग तुम्ही खडी साखरेचाही नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही बुंदीच्या लाडूचाही नैवेद्य दाखवू शकता. हे सर्व जे नैवेद्य आहेत ते गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करू शकता. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, कोणता आणि कशा पद्धतीने उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही पूजा करताना केला तरी चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू एकत्र घ्यायचे आहे आणि पाण्याने ते ओले करून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि पाच अखंड अक्षता घ्यायच्या आहेत आणि हे सर्व एकत्र गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायचे आहे. आता हे सर्व एकत्र तुम्हाला लावता नाही आले तर अगोदर हळदी कुंकवाचा तिलक तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपाळाला लावून घ्यायचा आणि त्यानंतर पाच अखंड अक्षता गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायच्या.
परंतु हळदी कुंकू आणि अक्षतांचा तिलक हा अनामिका बोटानेच लावायचा आहे. म्हणजे आपलं जे करंगळी शेजारचं जे बोट असतं, ज्याने आपण सर्व देवांना गंध लावत असतो, त्या बोटाने आपण गणपती बाप्पांना तिलक करायचं आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण अनामिका बोटाने गणपती बाप्पांना हा अक्षतांचा तिलक करतो तेव्हा बाप्पा जे आहे तर ते आपल्या मनोइच्छित इच्छा शंभर टक्के पूर्ण करत असतात. मग तुमची इच्छा कोणतीही असू द्या, यामुळे आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होत असते, संतान सुख मिळते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते किंवा तुमच्या इतर कोणत्याही आर्थिक समस्या असतील, तुमचं कर्ज फिटत नसेल तर अशा सुद्धा इच्छा या उपायाने पूर्ण होतात. अतिशय प्रभावी परंतु अतिशय साधा सोपा आणि अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यासाठी आपल्याला कोणताही खर्च येणार नाही, तर हा उपाय आपण प्रत्येक संकष्टीलाही करू शकतो. आता आपल्याला फक्त तिलक करायचं आहे असं नाही, तर गणपती बाप्पांना तिलक करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. मग तुम्ही श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवो सर्व कार्येषु सर्वदा हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हटला तरीही चालेल, तो तुम्ही म्हटला तरीही चालेल. आणि अजून एक गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावशाली असा हा मंत्र आहे, तर तो मंत्र म्हणजे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंत्र पुन्हा एकदा ऐका, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. बघा, मंत्र व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. मंगलमूर्ती असं म्हणायचं नाही, तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळेला म्हणू शकता. आणि यानंतर तुम्हाला काय करायचे आहे बघा, गणपती अथर्वशीर्ष किंवा संकटनाशन स्तोत्र जे आहे तर या दोन्हीपैकी एक तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. अकरा वेळा तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी एकदा तरी तुम्हाला हा या स्तोत्राचं पठण करायचं आहे, म्हणायचं आहे. तर असा हा अतिशय साधा सोपा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीला नक्कीच करू शकता. आता बघा, अजून दोन छोटे छोटे उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. तुम्हाला तुमच्या व्यापार व्यवसायात यश मिळवायचे असेल तर या दिवशी तुम्हाला हिरवे मूग मूठभर आवर्जून गणपती बाप्पांच्या मंदिरात दान करायचे आहे. आणि यानंतर एक पिवळं कापड घ्यायचं आहे आणि यामध्ये एक हळकुंड जे आहे तर ते गुंडाळून घ्यायचं आहे आणि हे आपल्या घरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. दिवसभर गणपती बाप्पांसमोर ते तसंच पिवळं कापड आणि हळकुंड तसेच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी हे पाण्यामध्ये विसर्जन करायचं.
यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट जे आहेत तर ते नष्ट होतात. तर असे साधे सोपे उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करू शकतो, ज्यामुळे गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. व्हिडिओतील माहिती आवडली असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.